नमस्कार मी पंजाब डक आज आहे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस अठरा ऑगस्ट एकोणीस आणि वीस दरम्यान आणखी तीन दिवस राज्यात जोरदार पाऊस पडणार आहे आज सांगायचं झालं तर आज अठराला ला तुम्हाला एक सांगू इच्छितो लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा बीड जिल्हा सातारा सांगली आ, सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर कुडा सगळीकडे म्हणजे आता हे पाऊस सुरू होईल है आणि पुण्याकडे देखील आज पाऊस सुरू होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षायचा त्याच्यानंतर आता हे पाऊस सांगायचं झालं तर राज्यात सगळीकडे सुरू आहे पण तुम्हाला सांगतो जास्त आता कुठं पडेल आता जास्त पडेल आज संभाजीनगर जिल्ह्यामध्ये त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये धुळे जिल्ह्यामध्ये नाशिककडं खूप पडणार आहे त्याच्यानंतर नांदेड हिंगोलीकडे देखील आज म्हणजे तसं ते पाऊस आणि रात्री पडलेला देखील असं म्हणून हे लक्षात येतं पण राज्यात सांगायचं झालं तर अठरा एकोणीस वीस आणखी तीन दिवस पावसाचे येत म्हणून हे अंदाज लक्षायचा आजचा मात्र जरा जोर जोराचा जो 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 पाऊस पडणार आहे रात्री आणखीन याची स्पीड वाढणार आहे म्हणून हे लक्षात येतं दुपारनंतर एकदा पाऊस आणखीन परत एकदा परत काय होईल थोडं एकदा ऊन पडेल आणि पुन्हा रात्रीच्या परत पावसाचं आगमन होईल म्हणून हे अंदाज लक्षायचा पण राज्यात शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस असा का करायला म्हणजे इतका अचानक इतका कमी वेळात जास्त कशामुळे पडायला मी पहिल्यापासूनच म्हणलो होतो की प्रतीचं वाढतं तापमान वाढतं तापमान ग्लोबल वॉर्मिंग मुळे काय झालं की ताप तापमानामध्ये वाढ होईल तापमान वाढलं की गरमी वाढली गरमी वाढली की हवेचे कमी लाभ तयार होतात लगेच बाष्प खेचले जाते म्हणून महाराष्ट्रामध्ये पाऊस वाढायला आणि हे कमी कर कर करायचं करा असं की अति मुसळधार पाऊस कमी करायचा असेल तर झाडं लावा लागतील झाडं लावा पृथ्वीचं तापमान करा पण शेतकऱ्याला सांगू इच्छितो की शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी एकवीस एकवीस ऑगस्ट पासून एकवीस ऑगस्ट बावीस तेवीस चोवीस पंचवीस तारखेपर्यंत चांगला पाऊस कमी होणार आहे पावसाचा जोर वसणार आहे सूर्य दर्शन देखील होणार आहे पोळ्याला देखील सूर्यदर्शन होणार आहे फक्त काय असं तुम्हाला एक सांगू इच्छितो जर एकवीस तारखेला पाऊस उघडला तर कधी मध्ये काय होतं ह्या त्या पाच सहा दिवसामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन काय असतं पाऊस पाऊस पडतो म्हणून हे लक्षात घ्यायचं राज्यामध्ये आणखीन जवळपास मी म्हटलं होतं ना की विदर्भामध्ये जास्त पाऊस पडणार आहे तर त्याच्यानंतर खडकपूर्णाचे खडकपूर्णाचं पाणी सोडावं लागलं तर खडकपूर्णाचं पाणी सोडलं खडकपूर्णाचं पाणी येलदरीला येणार होतं तर येलदरी धरणाचे दरवाजे उघडावं लागतील तर येलदरीचं काल पाणी सोडलं त्याच्यानंतर येलदरीचं पाणी सिद्धेश्वरमध्ये मध्ये जाते म्हणून सिद्धेश्वर धरणाचं देखील पाणी सोडलं जायकवाडीचं देखील आता काय होणार आहे समजा उद्याचा पाऊस म्हणजे आज अठराचा पाऊस तुम्हाला सांगतो अठरा ऑगस्ट एकोणीस वीस नाशिक जिल्हा नाशिक जिल्हा धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा इगतपुरी मुंबई म्हणजे ह्या तीन दिवसाचा जळगाव पुन्हा चाळीसगाव यावल रावेर म्हणजे सांगायचं झालं तर भुसावळी हे सगळीकडं म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये मी म्हटलं होतं ना शेतकऱ्यांना फक्त थांबा तुमचे पाण्याची टेबल ह्या वीस तारखेपर्यंत तुमच्या इकडे तुडून भरून जातील तुमच्या जळगाव जिल्हा झालं नंदुरबार झालं धिळ जिल्हा झालं साडेचारशे ते पाचशे मिलीमीटर ह्या आठ दिवसामध्ये पाऊस पडला असं सा, मी सांगितलं होतं तर मागच्या याच्यात झाला होता एकशे अठ्याहत्तर मिलीमीटर पाऊस पडला होता तर आता जवळपास तीन दोनशे अडीचशे झाला असं तर त्याच्यानंतर हे दीडशे न काय होणार ह्या तीन दिवसामध्ये त्याची सरासरी भरून जाणार म्हणून हे लक्षात अचानक वातावरणात बदल झाला की लगेच उद्या एक मेसेज दिला जाईल Anyway.